नमस्कार मैत्रिणींनो, तर सा स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सुनमुखासाठी लागणारे प्लेटर्स. ठीक आहे, तर आपण महाराष्ट्रामध्ये अशी संस्कृती आहे मराठी वेडिंग्समध्ये की सा ज्या सासू असतात त्या सासू लोकां सासूंना त्या नवरीचं सुनेच म्हणजे नवरीचं म्हणजे सुनेचं ते सुनमुख बघतात. तर त्या सुनमुखामध्ये वरमाया असतात. वरमाई म्हणजे कोण, की वराची म्हणजे नवरदेवाची आई, मावशी, चुलती अशा अशा लोकांना वरमाई म्हणतात. तर ह्या वरमाईचा मान ठेवण्यासाठी त्यानंतर जे सुनेचं नवीन आगमन होतं घरात, तर तिच्या आगमनानंतर सासू त्यांचं तिचं सुनेचं चेहरा बघता. त्या चेहरा बघण्याच्या टायमिंगमध्ये जी वधूची आई असते तर ती आई काय करते, ज्या तिच्या वे वेहिनी म्हणतात, म्हणजे ज्या नवरदेवाच्या आई असतात, आई, मावशी, चुलती वगैरे, तर त्यां त्यांना असं हे किट देतात. त्या किटमध्ये काय असतं, सात शृंगार असतात. लाईक आरसा झालं, त्यानंतर रुमाल झालं, हे पॅकेट झालं, मेहंदीचा कोन असेल, ही हळदी कुंकवाची पुडी आहे बघा, ही हळदी कुंकवाची पुडी आहे, हळदी कुंकवाची पुडी, त्यानंतर अशी हळदी कुंकवाची पुडी, त्यानंतर हे सिंदूर, त्यानंतर पॉकेट, कंगवा, त्यानंतर असा एक पावडरचा डब्बा. अशा प्रकारे विविध प्रकारचे कोणत्याही वस्तू, त्यानंतर काजळचा डब्बा आहे, नेल पेंट आहे, अशा सगळ्या गोष्टी पाच, दहा, सात अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या शृंग शृंगाराच्या महिलांसाठीच्या ज्या गोष्टी असतात त्या म्हणजेच सुनमुख, सुनमुखाची किट. तर ती आपण अशा सिल्वर प्लेटर्समध्ये ही पॅक केली आहे आणि तुम्ही बघू शकता पॅकिंगनंतर त्याचा लुक किती सुंदर येतो आहे. आणि तो आपण ज्या समोर ज्या व्यक्तीला देणार आहोत म्हणजे सासूला मुलींच्या, तर ते हे आपले प्लेटर्स बघून खूप जास्ती खुश होतील आणि लुकही याचा एकदम ॲट्रॅक्टिव्ह आला आहे. ही किट आपण अशी सुनमुखासाठी वापरतो. त्यानंतर आपण ज्यावेळेस महिलांना एक उप आपल्या ज्यावेळेस सुवासिनी जीव घालतो, सुवासिनी जीव घातल्यानंतर काही काही देवीचे सुवासिनी असतात, त्यावेळेस आपण असे सात शृंगार पण लेडीजला देतो. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण उपवासानंतर पण ज्या लेडीज उपवास करू असतात किंवा ज्या लेडीज आपल्याकडे जेवणासाठी येतात त्यांनाही आपण ही अशी किट देतो. त्यामध्ये सगळ्या गोष्टी इन्क्लूड असतात ज्या की महिलांना शृंगारासाठी वापरतात. ठीक आहे.
नवीन मला तर मेसेज करून सांगा की कशी वाटली ही कन्सेप्ट. त्यानंतर हा जो ट्रे आहे हा ट्रे पण तुम्ही नंतर यूज करू शकता. खूप युजफुल ट्रे आहे, जे की यानंतर ही पॅकिंग काढल्यानंतर हा ट्रेसुद्धा तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी, बडीसोपसाठी असेल, छोटे दोन तीन कप चहा देणे द्यायच्यासाठी असेल किंवा काहीही डेकोरेटिव्ह मटेरियल ठेवण्यासाठी आपण तुम्ही हे ट्रे वापरू शकता. त्याचनंतर माझ्याकडे असे खूप वेगवेगळ्या शेपचे ट्रे आहेत सिल्वर ट्रेमध्ये, जे की मी सगळे याच्यासाठी वापरते. चॉकलेट पॅकिंग असेल, वेगवेगळ्या प्रा टाईपचं रुखवत असेल, ह्या गोष्टीसाठी मी हे प्लेटर्स यूज करते. वेगवेगळ्या शेपमधले प्लेटर्स आहेत हे, छान छान. हे बघा ॲपल, हा राऊंड, म्हणजे खूप ॲट्रॅक्टिव्ह असे सगळे प्लेटर्स आहे. हे सगळे यूज करून आपण काय करतो, विविध प्रकारच्या ज्या रुखवतासाठी लग्नासाठीच्या गोष्टी आहे त्या पॅकिंग करतो. ही झाली आहे पॅकिंग आणि हा चालला आहे आपला माल आता समोरच्यांकडे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.